मैत्रीण आहेत, भरपूर वर्ष मी इथंच साड्या नेतो, तर एकदम मस्त मस्त साड्या आहेत बघा. तुम्हाला पण पाहिजे असल्या ना तर मी ॲड्रेस पाठवेन, ते त्या नंबरवर या तुम्ही. आणि मी ही साडी घेतले, ही मला खूप आवडली, 750ला.
माझी साडी खूप आवडते.
आपल्या दुकानाचं नाव दिव्या साडी.
दिव्या साडी.
तर या आहेत ऑनर आहेत या.
माझ्या दुकानाचं. हा.
तर आपल्या इथं एकदम मस्त मस्त साड्या भेटतात, तर तुम्ही पण या इथं. आणि हे बघा आता आम्ही म्हणजे मी चालवल्या साड्या, तर ते बोलल्या तर मी येऊ का तुमच्याकडे? म्हणजे 800 बोललेल्या त्यावेळी, तर ते बोलल्या का 750ला देईन, तर मग बोललो द्या मग, मस्त आहे. 800 बोललेला तर ते बोलले तुमच्यासाठी 50 रुपये कमी, तर ते अशा का कमी नाही करीत, तुला पटली तर पटली म्हणजे ते बोलले.
हा त्याचा पदर आहे, हा ब्लाऊज आहे.
मस्त साडी म्हणजे मला आवडली अशी. मी भरपूर इथं एवढ्या उदर सगळीकडे बघितली, पण मला नाही आवडत साड्या म्हणजे, पण मला ताईंच्या जवळ आवडली.
अशा नवीन नवीन पॅटर्नच्या साड्या आपल्याकडे
तर मी पण आता साड्यांचाच धंदा करणार आहो. ताई मला पण न्या सुरतला का.
हो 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 हो, नेते ना बिंदास. हो, नाही नाही तुम्हाला.
आणि या ताई म्हणजे भरपूर वर्ष त्यांच्या जवळ येतात, तर कसा
हो, आम्ही 15 वर्ष झाली साडी घेते मी त्यांच्याकडून. माझी मैत्रीण पण आहे. म्हणजे माझा मुलगा शाळेत होता ना तेव्हापासून मी साडी घेते तिच्याकडनं.
तेव्हापासून.
माझा मुलगा जेव्हा ती ट्युशन पण घेते मुलांचं, साड्यांचं पण करते, ती सगळं करते, म्हणजे ऑलराऊंडर आहे.
हो, कशा असतात साड्या?
खूप छान असतात.
हा, तर हेच बोलल्या म्हणजे मस्त असतात. तर मग मी बोलल्या का मला पण न्या ताई, मला पण म्हणजे.
कपड्याची क्वालिटी मेन छान असते तिची.
हा हा. आणि त्यांचं असं म्हणजे त्यांची एक बात मला आवडली, तुम्हाला आवडली तर घ्या. 800 रुपयाला होती, ते बोलले 750ला घ्या आणि तुम्ही कुठे पण जा ही म्हणजे त्याच्यावर हो.
क्वालिटी भेटणार नाहीये. आणि बिंदास राहा. साडी पण मोठी येते, 7 मीटर साडी येणार, ब्लाऊज पीस काढून 6 मीटर, कुणाला पण भरपूर साडी येणार.
म्हणजे म्हणजे किती पण तब्येत, आता मी तुम्ही मला पण बघितलं असाल, माझी पण तब्येत म्हणजे आहे भरपूर, तर ते बोलले तुझ्यासारखे डबल नाही असले तरी त्यांना माझी साडी पुरल, तर मग म्हणून मी घेणार आहे, नाही तर मी हलवा ना नाही तर बघा हलवा पापलेट केले ना.
हा. हलवा पापलेट.
कोलब्याना काय बोलतात,
सामान घेतलेला, मग येताना मच्छी बिच्छी आणली, मग चला टाकून ठेवले.
हे काय बोलतात कोलब्याना, मोठ्या कोलब्या.
आणि मग साड्या पण आणल्या, तर बघू बोलू म्हणजे त्यावेळी दिली मला, ते बोलते दुकानात पण नंबर बंद बंद म्हणजे.
कोरके आणि इथं पहिला माझा जरा या झाला खराब झाला, आणि नंतर म्हणाला या पण सोलाचे म्हणजे उद्या शनिवार ना.
आणि आणि थोडा भाजीपाला पण आणला.
कोथमीर कोथमीर ती ना भिजलेली होती, मग ती जरा या करीत घेतले, आपला काय बोलतात जरा सुकवीत घेतले पंख्यावर, ओली होती, जाम पाऊस पडला ना ती सुकवीत नंतर लगेच अशी कोथमीर असते ना लगेच साफ करा रातची, किती पण वैताग आला तरी, नाही तर ती सकाळच्या लाखा या होईल खराब होईल.
आणि आता श्रावण महिना संपले तर आम्ही आणली मच्छी, म्हणजे भाजीपाला थोडा ना मच्छी बिच्छी आणली. तर त्याची रेसिपी नंतर सांगेन, कारण की आता भूक लागली आम्हाला. तर मग आता चला बनवू आणि मग
घेऊन म्हणजे तू
आपल्या दुपार तुम्ही बघू शकता ऊन पडले, आता मस्त ऊन पडतं. दुपारचे एकदम मस्त वाटतं आमच्या इकडं. आणि डोंगर पण तुम्ही आता बघाल मस्त वाटतं डोंगरावर इथून दिसतं वाटणार डोंगर आमच्या इकडे ते मस्त वाटतं. झाडा पाना आणि आमच्या कावल्याने बघ कसं घरुंडा केली इथं. तर मस्त आता झाडून बिडून मारला ना अख्खा लय भारी वाटतं. आता मी नाही इथं म्हणजे कलर मारणार आहो अशी घरानच मी मारणार आहो, तुम्हाला दाखवीन नंतर. तुम्ही दिवाळीला बघा कसं मस्त कलर लाभलेला असेल नाही का. आणि गोकर्णाचं झाड बघा, तर ना पूर्ण असा भरल असा वेल नाही. बघा आमचं हे दोन राखणदार ते धुवून मी इथं बाहेर ठेवलं तर ते बाहेर आता बाहेरच ते नाही बाई, एकच रेन लिलीचा एकच येले ते पावसाला संपलं ना जाता, पण तरी मी त्यांना खत टाकीन, बघू आला तर आला ना. यांना पण बघा किती मस्त. नाही ना, मी एकच झाड आणलेलं यो, एकच झाड आणलेलं एकच. तर आता केवढं झालं बा, 5 झाडं झाले ते. चला या चला ना, एकच आणलेला वरती पण झाडा. तर असंच आम्ही दुपारचे फिरता. इथं साप पण आहे का मोठा, जाम मोठा. त्या दिवशी बघ इथं होता, तुम्हाला दाखवीन त्याचे व्हिडिओ काढले. पोरा बघा इकडे दुर्गादेवी बसले ना इकडं, तर मस्त तिथे साफसफाई केली. कुठं जायचं नाही ना, मी एकच एकच खांटी इकडं टाकलेली. तर कवरी फुला बघा आल्या मस्त पिवळी पिवळी एकच खांटी लावलेली. आता मी इथं चुलुंबा बनवणार आहोत, म्हणजे आपल्याला बाहेरच भाकरी बिकरी भुजाच्या, चुलीवल्या भाकरी पण तुम्हाला दाखवीन. नाही तर बाहेर ये इथं इथं थोडं साफसफाई करीन, नाही इथंच चुलुंबा बनवीन. तर चला आमच्या इकडे जंगलात जरा फिरू. पण जंगलात आमचे साप पण आहे का, भीती लागतं, कुठले बी निघू शकतं.
हे आमचा कांदाच पडला शेकटाचा. हे बघ, शेकटाचा कांदाच पडला, आवरा जीवाला लागला ना. हे त्याला फुला बिला पण आलती. सकाळचे बघला बघता तर कांदा पडले, मग इकडं आणला कोणतरी उचलून, फुलावीला आलती. मी पण फुला आलती, तुम्हाला दाखवलं नाही का तेव्हा फुलं आलती गाईच.
आवरे त्या पण फुला.
तर तुम्ही आता बघू शकता आमचा तुटला कांदा तो. तर जाऊ दे, येतील दुसरी पण शेकटाची शेंगा, तो दाखवीन तुम्हाला. इथले आता आल्या ना फुला सगळीकडं, पण या कांद्याला पक्की आलती फुला, तर तो कांदाच तुटला.
हम्म.
नाही तर आमचे येतात नाही का दिवाळीला शेंगा असतात. तर चला, छे इथं कोण आणले तर जंगलान बघा आमचे. आणि आम्ही याला असं पोहे बोलायचो, तुम्ही काय बोलायचं? आम्ही पोहे बोलायचो, तुम्ही काय बोलायचं?